नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत बटाट्यापासून मस्त असे २ प्रकारचे पापड. तर आता प्रकार पहिला, तर इथे मी हे 1 किलो बटाटे घेऊन घेतलेले आहेत आणि ते कुकरमध्ये छान शिजवून घेतलेले आहेत आणि त्यांना आपण आता त्यांची साल काढून घेणार आहोत. या प्रकारे सगळ्या बटाट्यांची मी साल काढून घेणार आहे. तर पूर्ण बटाटे असे साल काढून घ्यायची आपल्याला. तर बटाटे आपण इथे सोलून घेतलेले आहेत आणि हे बटाटे आपल्याला आता इथे मी पुरणाची चाळणी घेतलेली आहे आणि खाली पातेलं ठेवले आहे आणि पुरणाच्या चाळणीमधून आपल्याला आपले बटाटे असे मॅश करून घ्यायचे आहे. मॅश केल्यानंतर आपण ह्या पुरणाच्यातून आपल्याला आपले शिजलेले बटाटे असे छान दाबून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे आपण पुरण चाळणीमधून काढतो त्याप्रमाणे आपले बटाटे आपण सगळे बटाटे असे काढून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने मी एक एक बटाटा काढून घेणार आहे आणि मॅश करायचा आणि हातानं छान काढून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने असे आपण एक तांब्या घेऊन वरून तांब्याच्या साहाय्याने आपण बटाटे प्रेस करायचे चाळणीवर, म्हणजे आपले बटाटे छान निघून जातात. आणि तुम्ही बघू शकता आपले बटाटे छान बारीक झालेले आहेत आणि एकही त्याच्यात गाठोडी नाही आहे आणि अगदी चिकन आपलं लोण्यासारखं बटाट्याचा लगदा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने आपण सगळे बटाटे मॅश करून घेतले आणि हे बटाट्याचं बारीक झालेलं पीठ आपण असं काढून घेतलेलं आहे. तर आपले बटाटे आपण पूर्ण चाळणीमधून काढून घेतलेले आहे. अगदी बारीक असं तयार झालेलं आहे हे बटाट्यांचं पीठ म्हणू शकतो आपण त्याला. तर इथे आपल्याला त्याच्यात 1 चमचा जिरे टाकायचे आहे आणि हे पापड उपासाला चालतात म्हणून ज्या वस्तू उपासाला चालतात त्याच याच्यात टाकायचे आहेत. इथे मी 2-3 मिरच्या मिक्सरला जाडसर असं वाटून घेतलेले आहे, ते सुद्धा आपल्याला याच्यात टाकायचे आहे आणि चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेऊ. नंतर हे सगळं मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. या पद्धतीने अगदी एकजीव करून घेते. तर बटाट्याचं हे पीठ आणि सगळे मसाले आपण छान मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता आपण त्याचे पापड तयार करून घेणार आहोत. तर थोडंसं तेलाचा हात करायचा आहे आणि तेलाच्या हातावरती आपल्याला छान असे छोटे छोटे हे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने गोळे तयार करून घेऊ.
तुम्हाला लागेल तेवढा मोठा किंवा लहान तुम्ही करू शकतात. तर मी इथे मध्यम आकाराचे असे गोळे तयार करून घेत आहे. आणि आता इथे मी हे पापड दाबायचं मशीन घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती प्लास्टिकचा कागद घेतला आहे आणि त्या प्लास्टिकच्या कागदाला आपल्याला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आणि इथे आपण हे थोडासा पिठाचा गोळा ठेवलेला आहे बटाट्याचा आणि वरून एक प्लास्टिक पेपर ठेवून अगदी हलकंसं असं आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला पापड तयार आहे. या पद्धतीने आपल्याला सगळे पापड तयार करून घ्यायचे आहेत. तर मी इथे हा पापड तयार करून घेतलेला आहे आणि आपल्याला हे सगळे पापड सुप्यावरती असं सूप घेतलेलं आहे आणि सुपावरती आपल्याला हे पापड काढून घ्यायचे आहेत. नंतर आपण ते खाट किंवा पलंग किंवा गच्चीवरती आपण कापडावरती सुकवू शकतो. तर मी आता इथे हे सगळे पापड तयार करून घेत आहे. आपण आता पापडांचा म्हणजे बटाट्याच्या पापडांचा दुसरा प्रकार बघणार आहोत आणि हे उपवासाला चालणारे पापड आहेत. तर मी इथे 1 किलो बटाटे छान शिजवून घेतले कुकरमध्ये आणि सोलून घेतले. आता हे सोललेले बटाटे ज्या प्रकारे आपण पहिल्या पापडांमध्ये ज्या प्रकारे आपण बटाटे मॅश करून घेतले होते त्याच प्रकारे आपल्याला हे बटाटेसुद्धा मॅश करून घ्यायचे आहेत. तर मी इथे चाळणीमध्ये हा बटाटा घेतला आणि हा मॅश करून घेतला आणि ह्या पद्धतीने आपल्याला ज्याप्रमाणे आपण पुरण दाबून चाळणीमधून काढतो त्याचप्रकारे आपल्याला बटाटेसुद्धा काढून घ्यायचे आहेत. तर जर तुम्हाला हातानं जमत नसेल तर तुम्ही इथे तांब्यासुद्धा घेऊ शकता किंवा वाटी, ज्या भांड्याने तुम्हाला जमेल त्या भांड्याने तुम्ही करू शकता. आणि इथे आपल्याला ह्या तांब्याने असं प्रेस करायचं आहे आणि प्रेस केल्यानंतर आपले बटाटे सहज पटकन निघून जातात. तर इथे 1 किलो बटाटे आपण मॅश करून घेतलेले आहेत आणि त्यासाठी आपल्याला इथे पावभर एवढा साबुदाणा लागणार आहे. आणि साबुदाणा आपण छान आता गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. हा साबुदाणा आपण छान भाजून घेऊ, जळूसुद्धा द्यायचा नाही आहे आणि कच्चासुद्धा ठेवायचा नाही आहे. मंद आचेवर असं आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी इथे साबुदाणा छान भाजून घेत आहे. तर इथे आपला साबुदाणा छान भाजला गेला आहे आणि आता आपण त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर चला बारीक करून घेऊ. तर साबुदाणा आपण बारीक करून घेतलेला आहे आणि आता आपण साबुदाणा बारीक पिठाला आपण चाळणीने चाळून घेणार आहोत या पद्धतीने.
तर इथे आपण बटाटे मॅश करून घेतलेले आहेत आणि साबुदाणासुद्धा बारीक करून चाळणीने गाळून घेतलेला आणि आता साबुदाण्याची पावडरसुद्धा झालेली आहे आणि हे आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. तर मिक्स करण्या अगोदर आपण त्याच्यात काही मीठ मसाले टाकणार आहोत. तर आपल्याला स्वादानुसार त्याच्यात मीठ टाकायचे आहे, म्हणजे एक सपाट चमचा एवढा, आणि अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे आणि एक चमचा इथे आपल्याला हे जाडसर असं मिरचीचं तिखट टाकायचं आहे. अगदी बारीक तिखट टाकायचे नाही, जाडसर तिखट खूप छान लागते पापडांमध्ये, म्हणून मी हे जाडसर असं एक चमचा तिखट टाकून घेतलेलं आहे. सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पापड छान जमतील. तर मी आता पूर्ण मिक्स करून घेणार आहे, अगदी छान उंडा तयार करून घेणार आहे साबुदाण्याच्या पिठाचा आणि बटाट्याच्या मॅश केलेला लगदा. तर इथे आपला पापडांचा उंडा तयार झालेला आहे. तर ह्या तयार उंड्याला आपल्याला काय करायचं आहे, थोडं 5 मिनिटासाठी चाळणीत वाफवून घ्यायचं आहे. तर इथे 5 मिनटं आपण वाफवून घेतले आहे. जास्त वाफवायचं नाही, फक्त 5 मिनटासाठी वाफवायचं. जास्त वाफवलं तर आपले पापड फाटतात. तर वाफवून घ्यायचं आहे आणि छान असं तेलाचा हात लावून छान गोळा एकजीव करून घ्यायचा आहे. आणि आपल्याला आता पापडासाठी छोट्या छोट्या उंडे बनवायचे आहेत किंवा लाट्या बनवायच्या आहेत. तर आपण आता लाट्या बनवून घेणार आहोत छोट्या छोट्या आणि पापडांच्या मशीनमध्ये दाबून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपल्याला लाट्या बनवून घ्यायच्या आहेत. तर अशा मी लाट्या बनवून घेत आहे. तर इथे आपले गोळे तयार झाले आहेत आणि आता हे मी पापडांचं मशीन घेतलेलं आहे आणि पिशवी घेतली आणि पिशवीला तेल लावून घेतलं आणि इथे आपल्याला एक गोळा असा ठेवायचा आहे आणि वरून एक पिशवी घ्यायची आहे आणि पिशवी ह्या गोळ्यावरती थोडं प्रेस करायचं आहे आणि नंतर आता आपण पापड दाबून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपला पापड छान तयार आहे. या पद्धतीने आपल्याला पापड तयार करून घ्यायचे आहेत. तर मी इथे पापड तयार करून सुपावर टाकत आहे आणि सुपावर टाकल्यानंतर बाहेर उन्हात टाकून घेणार आहे. तर या प्रकारे आपल्याला असे सर्व पापड दाबून घ्यायचे आहेत. अगदी हलक्या हाताने दाबले तरी चालेल, चला चालणारे खूप छान असे कुरकुरीत पापड तयार होतात. तर मी आता सगळे पापड ह्या पद्धतीने तयार करून घेत आहे. तुम्ही बघू शकता मी इथे सुपावर एक एक पापड तयार करून टाकून घेत आहे.
आणि मग नंतर आपण आता सुपावर टाकत आहे. नंतर आपण उन्हामध्ये छान 2 दिवस त्यांना कडक उन्हात वाळवून घेणार आहोत. वाळल्यानंतर आपण बघूया. तर मैत्रिणींनो, आपण आपले बटाट्याचे पापड 2 दिवस छान उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत आणि वाळल्यानंतर ह्या पद्धतीने ते पापड झालेले आहेत. तुम्ही बघू शकता असे आपले पापड तयार झालेले आहेत. तर आपण त्यांना आता तळून बघणार आहोत. तर तेल मी इथे गरम करून घेतलेले आहे आणि तेलात आता पापड मी टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला पापड तळून घ्यायचे आहेत. अगदी छान असे आपले पापड होत आहेत, अगदी कुरकुरीत आणि फुलले सुद्धा जात आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता इथे आपले पापड अगदी छान सुद्धा झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. तर मैत्रिणींनो, असे पापड तुम्ही सुद्धा करू शकता. करायला अगदी सोपे आहेत आणि खायला अगदी चविष्ट आहेत. तर जर तुम्हाला पापडाचा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.